हाय, तर स्वागत आहे तुमचे मेरे न्यू व्लॉग में. <laughs> तर बघा, आता रोजची सकाळची घाई असते, टिफिन बनवायची, पोरं उठायची. मग बघा, आजच असंच माझ्यासोबत झालेलं की आज मी थोडंसं नाही का लवकरच उठलेली, पण स्वयंपाक वगैरे सगळं फ्रेश व्हायला उशीर झाला. उगं थोडंसं मी टॅरेसवर फिरले आणि थोडं वॉकला पण गेले, तर आज खूप उशीर झाला. म्हणून बघा, आज सकाळी सकाळी टिफिनची तयारी चालू आहे, नाश्त्याची. आणि माझ्या पोरांना किती पण चांगलं बनवून द्या, खातच नाही. त्यांचे जे पसंद है उनको, जो पसंद है वही बनाने का. सिर्फ उनको आलू, मटकी और भिंडी ही पसंद है. तो रोज़ तीन सब्जी बना के मैं इतना बोर हो गई हूँ. एवढी खरंच मी खूप बोर झाले. आणि ते बघा, मी आज करणारे आहे त्यांच्याच आवडीचा हा असा बटाटा, असा मस्त बारीक बारीक चॉप करून नाही का बटाटा खातात ते लोक. आणि तो पॅड आहे ना, मला तो नाही का भाज्यांचा, तो मला बिलकुल नाही आवडत. मला त्याच्यावर येत पण नाही. मला असंच जमतं साधा हाताने, फास्ट फास्ट होतं बरं का. हे बघू शकता तुम्ही, असे मस्त फास्ट फास्ट टिफिनपासूनच म्हटलं आज लवकर लवकर करून घ्यावं, कारण आज स्वयंपाकाला खूप उशीर झाला आणि एवढे काम आहेत, काय सांगायचं. सुबह सुबह घर में इतना काम रहता है, इतना काम रहता है, क्या बताऊँ ये आपको. तो फिर मैंने इधर चॉपिंग करने चालू कर दिया, ये देख सकते हैं. और ये आलू काटने में बहुत टाइम जाता है, बारीक बारीक काटना पड़ता है. भुजिया बनाने का है ना, आलू भुजिया. तो आमच्याकडं सुका बटाटा बोलतात हिंदीमध्येच. तर बघू शकता, मी अशी मस्त बघत होते, बारीक बारीक करत होते सगळे. आणि असे पाण्यामध्येच ठेवायचे नाही का, नाहीतर काळी पडतात बटाटे, आलू काला हो जाता है. फिर मैंने बड़े बड़े ऐसे तीन साइज के चार आलू काटे. फिर मैंने नहीं क्या, देख सकते, ये मैंने लाया है ना, बहुत अच्छा है. उससे बहुत जल्दी जल्दी होतं, म्हणजे एवढं जल्दी होतं काय सांगू तुम्हाला. ते दुसरं असतं ना, त्यांनी नाही होते एवढं, ह्याच्याने खूप छान होतं. मी हे डीमार्टवरून आणलेलं माहिती आहे का, त्यांनी खूप छान असं होतं. मग मी असे मस्त एवढे सारे आलू बघू शकता, असे मी हे केले. खूप घाई खूप खूप म्हणजे खूपच सकाळी सकाळी. मग त्याच्यामध्ये नाही का तसे ब्लॉग बनवण्यात अजून टाईम जातो, म्हणून असंच आज ब्लॉग बनवला. आणि हे बघा, असे मस्त झालेले फ्राय कापून बटाटे. आणि लगेच मी इकडं कांदा पण फ्राय करायला ठेवला, कारण नाही का खूप उशीर झालेला कापत कापतच. आणि तुम्हाला दाखवते, इकडं कापत कापत मी असं एवढं सगळं कामं करते. इकडं बघा, दिवा पण धुवून ठेवला, पटापटा होऊन जातं म्हणजे नाही का असं. मग इकडे बघा, अशी कोथिंबीर पण धुवून घ्यायची पटापटा, कांदा लाल होऊसपर्यंत, म्हणजे लवकर लवकर होतं सगळं नाही का. सकाळची खूपच घाई असते, खूप घाई रहता है सुबह सबका नाश्ता बनाने के लिए, इसलिए मैंने नहीं क्या जल्दी जल्दी कैमरा पकड़ा ही, ब्लॉग भी बनाए. मेरे को बहुत आगे जाना है. खरंच मला यूट्यूबर बनायचं आहे. मग बघा, इकडे मस्त असे इकडं पूजेचं पण हार वगैरे आणलेला. सुबह हमको मंडे को हार लगता ही है, मेरा उपवास रहता है. फिर ये देखो, इधर कांदा, सॉरी, प्याज लाल हो गया. फिर इसमें डालने की कांदा, सॉरी, असं होतं बघा माझं. जाऊन द्या, तुम्ही इग्नोर करा. आणि इकडं मुलगी उठलेली, तिच्यासाठी पाणी पण ठेवलं. आणि मग मी इकडे बघा कांदा, सॉरी, टमॅटो टाकला. असं कांदा का पाठ झाला तोंडामध्ये, काय माहिती. मग इधर देख सकते हैं आप, मैंने इधर डाला टमाटर. अब इसमें सब नौ मसाले डालूंगी, सब मचा म्हणजे <laughs> मी बोलायचा प्रयत्न करते पण होत नाही आहे माझ्याकडून, पण ठीक आहे, चला. इकडे बघा, असं मस्त लाल मिर्ची पावडर, हल्दी पावडर, फिर मैंने डाला हल्दी, सब मसाले डाल के फिर इतना टेस्टी बनता है. अभी बच्चे लोग के साथ मैं भी अभी उनकी पसंद का खाना खाती हूँ रोज. म्हणजे आता पोरांना जे आवडेल मी तेच खाणार आहे ना, दुसरं काही बनतच नाही आहे. आणि इकडे बघा, असं मस्त आपला मसाला तयार झालेला आहे. हे बघू शकता. टोमॅटो टाकायचं नंतर थोडं, म्हणजे नाही का असं कांदा लवकर, सॉरी, टमॅटो फ्राय होतो, म्हणजे शिजतो लवकर. <laughs> बघू शकता, असा मस्त असा इकडं मसाला तयार झालेला. माझ्या मुलांना काय माहिती, ऐसा ही पसंद है मेरे बच्चे लोग को. <laughs> अहो, हसू नका, मी व्हिडिओ एडिट करते. आणि इकडे बघा, फायनली आपला असा मस्त बटाटा तयार झालेला झाला, म्हणजे इकडे परतायला ठेवला आहे फक्त. आणि आज ब्लॉग टाकायला थोडा उशीर झाला, कारण की थोडे कामं होते दिवसभर आणि खुशखबर पण होती थोडी, ते तुम्हाला उद्याच्या ब्लॉगमध्ये दाखवून सांगेन. आणि इकडे मस्त असा आपला लाल बटाटा तयार झालेला आहे, बन गई, बन के तयार है. <laughs> देख सकते हैं आप. हे बर्तन नाही का, किचन वाट्यावर किती पण स्वच्छ ठेवा, असे भांडे पडतातच. आणि माझा सारखा हात धुवायला लागतो, सारखा हात घाण होतात. आणि इकडे बटाटा ठेवला फ्राय करायला. बघू शकता, हे सगळे एक्स्ट्रा भांडे मी बेसिंगमध्ये ठेवून दिले. इथं पीठ पण मळून झालं. म्हणजे मला पूजा करायची, आहो उठले की त्यांचा नाश्ता वगैरे, सकाळी खूप कामं असतात. आणि इकडे बघा, ते बाकीचे बटाटे ठेवलेले. इकडे मस्त असं TV लावलेले, भजन. आणि बघा, मला असं देव नाही बघू शकत नाही. पटापटा अशी पूजा पण झाली माझी, नाही का, फास्ट फास्ट केलं ना मी. तर इकडे माझी अशी बघा, कसला भारी आहोनी हार आणलेला. इकडे प्लेट पण तयार केलं मंदिरात जायला. देख सकते हैं आप, इधर प्लेट भी तैयार है. इधर पूजा देखो, पूजा पण झालेली माझी. आणि लास्टला नाही का माझी जप असतो, जप पण केला मी, माहिती आहे का. असं मस्त पूजा केल्याशिवाय काय नाही हो. पूजा करायचं म्हणजे बघा मन कसं भारी वाटतं. माझी हार खाली, माळ खाली टेकली, मला नंतर लक्षात आलं यार, म्हणून मी नंतर लक्ष दिलं. हे बघू शकता, असं माळ जप करायचं रोज, तर मी रोज करते बरं का, सकाळ संध्याकाळ. आणि मग मुलीला सांगितलं, भाजी बघ, मी जप करते म्हणून. आणि मग मी स्टार्ट केला जप करायला.
हे ग, खूप मोठे व्लॉग होत आहेत, पण मला नाही का टाईमच नाही भेटत आहे तसं बनवायला, म्हणून मी असे बनवते. देख सकते आप, इधर मैं पूजा कर रही हूँ. पूजा झाल्याच्या नंतर नाही का असं जप केला थोडा वेळ. मग नंतर नाही का मंदिरात जायचे म्हणून अशी मस्त साडी घातली. साडी घातली की मंदिरात असं गाऊनवर थोडी ना जाऊ शकतं. आणि मैं सिर्फ मंडे को साडी पहनती हूँ. काय माहिती, मला पिनच टोचली हाताला साडी घालता घालता, खूप टोचते, काय माहिती का. मग मी अशी मस्त अशी साडी घातली आणि माझी मुलगी तेवढ्यात उठती, "मम्मी, मला नाश्ता दे." बघू शकता कशी वाटली माझी आजची साडी. झाली बघा अशी मस्त साडी घालून. मग मी गेले इकडं भाजी बघायला कशी झाली, तर एवढी छान वाटत होती. बघू शकता आप, बघ सकते है. <laughs> तर तुम्ही बघू शकता अशी भाजी झालेली आपली. आणि मग भाजी काढली, तव्यावर ठेवला. लगेच मुलीसाठी बघा इकडे चपात्या पण केल्या. एवढी घाई होती ना, लवकर उठलं ना तरी पण माझं असंच आहे, माहिती आहे का. मी थोडंसं आता सध्या वॉकिंग चालू केली ना, त्याच्यामुळं. आणि इकडं झाली चपाती, तिला दिला असा मस्त नाश्ता मुलीला. बघू शकता तुम्ही, ती मस्त असं बघा, तिच्या आवडीची भाजी असली ना ती आवडीने खाईल. मग मी लगेच गेले मंदिरात पूजा करायला. पूजा केल्याशिवाय आपल्याला मन काय आपलं हलकं नाही वाटत. आणि इकडे बघा, ही छोटासा डॉगीचं पिल्लू आहे. दूध दिलं ना एवढं छान पितं ना, आणि तिथंच असतो, म्हणजे दूध देतील सगळे म्हणून उठतच नाही. किती पण उठ म्हणलं पण सगळे त्याला दूध देतात. खूप छान आहे. आणि बघा इकडं असं मी दर सोमवारी इकडे जाते पूजा करायला. आमच्या इकडे एकच एवढंच मंदिर आहे आणि मी लग्न झाल्यापासून इथेच जाते पूजा करायला. देख सकते मैं इधर. आणि इकडे बघा ना, किती छान असा फोटो लावलेला रामांचा. आणि अशी मग मी नंतर नाही का, ह्यांचे नंबर असतात, तिथे थांबायला लागतं. मग नंबर आला बघा, मी अशी मस्त पूजा केली, सगळ्यांची फुलं काढली आणि माझं बघा बेलपत्र आणि असं मस्त. आणि मग मी पूजा करून आले आणि मग छोट्या मुलीला आवरायचं होतं. तिचं आवरलं की मग झालं थोडे, मग घरातली कामं असतात. तर चलो, आज के लिए इतना ही. आजचा व्लॉग कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. तर चलो.